मंडळी, परवा दिवशी महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा सिंधुदुर्गातील मालवण राजकोट किल्ल्यावर आठ महिन्यांपूर्वी उभारण्यात आलेला पुतळा अवघ्या आठ महिन्यात कोसळला आणि त्या घटनेनं महाराष्ट्राचं राजकारण पाक एकमेकांची गचुंडे आवळण्यापर्यंत गेलं. त्या घटनेच्या प्रतिक्रियेचं सगळ्यात मोठं टोक पाहायला मिळालं ते आज मालवणच्या राजकोट किल्ल्यावर. त्याचं झालं असं, तिथं भाजपचे नारायण राणे आणि निलेश राणे हे त्यांच्या कार्यकर्त्यांना घेऊन पोहोचले होते. तर दुसरीकडं आज महाविकास आघाडीचे आणि खास करून ठाकरे गटाचे नेते Aditya thackeray हे त्यांच्या नेते कार्यकर्त्यांसह तिथं पोहोचले होते. दरम्यान तिथं आदित्य ठाकरेंना पाहून राणेंच्या कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी सुरू केली. त्यानंतर प्रत्युत्तर म्हणून वैभव नाईक आणि ठाकरेंच्या कार्यकर्त्यांनीही जोरदार घोषणा द्यायला सुरुवात केली. पुढे पोलिसांसमोरच त्यातून बाचाबाची आणि एकमेकांच्या अंगावर धावून जाणे इतपत प्रकरण गेलं. त्यानंतर मग पोलिसांनी मध्यस्थी करून दोन्हीकडच्या कार्यकर्त्यांना बाजूला सारण्याचा प्रयत्न केला. पण त्यावेळी खासदार नारायण राणे यांनी एबीपी माझा या वृत्तवाहिनीच्या पत्रकाराचा माईक ओढून त्याला धमकावण्याचा प्रयत्न केल्याचंही पाहायला मिळालं. दोन्हीकडचे कार्यकर्ते मागे हटायला तयार नव्हते. पुढं जयंत पाटील आल्यानंतर प्रकरण जरा आटोक्यात आलं. नेमकं काय घडलंय राजकोट किल्ल्यावर ठाकरे आणि राणे समर्थकांमध्ये, त्याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, निकृष्ट बांधकामामुळे आणि भ्रष्टाचारी व्यवस्थेमुळे महाराजांचा पुतळा पडला असं म्हणत अनेकांनी राज्यभरात आंदोलन सुरू केलंय. अशातच आज महाविकास आघाडीच्या नेत्यांकडूनही राजकोट किल्ल्यावर मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. ठरल्याप्रमाणे महाविकास आघाडीतील ठाकरे गटाचे नेते Aditya thackeray, विनायक राऊत, वैभव नाईक त्या ठिकाणी पोहोचले होते. तसंच काँग्रेस नेते आणि विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार देखील उपस्थित होते. पण आज महायुतीतील भाजप खासदार नारायण राणेंसह माजी खासदार निलेश राणे देखील छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याची पाहणी करण्यासाठी राजकोट किल्ल्यावर पोहोचले होते. दरम्यान कधी काही सहकारी आणि आता कट्टर विरोधक असलेल्या नारायण राणे आणि विजय वडेट्टीवार यांनी आमने सामने आल्यानंतर हस्तांदोलन केलं. महाविकास आघाडीकडून मोर्चा आयोजित करण्यात आल्यानं माजी खासदार विनायक राऊत यांचे समर्थक सुद्धा राजकोट किल्ल्यावर पोहोचले होते. मात्र ठाकरे आणि राणे आमने सामने आल्यानंतर कार्यकर्त्यांकडून जोरदार घोषणाबाजी सुरू झाली. नारायण राणे समर्थक आणि विनायक राऊत समर्थक आमने सामने आल्यानं राजकोट किल्ल्यासमोर घोषणाबाजी देत एकमेकांच्या अंगावर धावून जाण्याचा प्रसंग घडला. हा राडा एका बाजूने सुरू असतानाच शिवसेना ठाकरे गटाचे आमदार Aditya thackeray सुद्धा पोहोचले. यावेळी पेंग्विन पेंग्विन अशा घोषणा देण्याचा प्रयत्न केला, पण आदित्य ठाकरेंनी त्याला कोणतीही प्रतिक्रिया न देता ते किल्ल्यावर पाहणी करण्यासाठी निघून गेले. पण त्यानंतरही तिथं ठाकरे आणि राणे समर्थकांमध्ये जोरदार राडा पाहायला मिळाला आणि त्यामुळं काही काळ राजकोट किल्ल्यावर तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. दोन्ही पक्षांचे कार्यकर्ते आपापसात भिडले. त्यानंतर पोलिसांनी मध्यस्थी करत दोन्ही गटांच्या कार्यकर्त्यांना बाजूला केलं. आता ही झाली वरवरची घटना.
पण आणखी खोलात जाऊन बोलायचं झालं तर मिळालेल्या माहितीनुसार बाचाबाची दरम्यान राणे पिता पुत्रांचा आक्रमक पवित्रा पाहायला मिळाला. आम्ही आमच्या भागात आहोत, बाहेरचे येऊन इथं दादागिरी करत असतील आणि पोलीस त्यांना प्रोटेक्शन देणार असतील तर आम्ही इथून अजिबात हलणार नाही, काही करायचे ते करा, गोळ्या घाला, हलणार नाही, असे आंडू पांडू आयुष्यात खूप पाहिले, आम्ही इथून जाणार नाही अशी आक्रमक पवित्रा घेत नारायण राणे यांनी आदित्य ठाकरेंवर टीका केली. तसंच राणे समर्थकांनी Aditya thackeray आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांना किल्ल्यावर जाऊन देणार नाही असा पवित्रा घेतला होता. पण Aditya thackeray आणि वैभव नाईक किल्ल्यावरील एका पायरीवर ठाण मांडून बसले. त्यावेळी निलेश राणे आणि त्यांचे समर्थक ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांना आव्हान देत होते. त्यावेळी वैभव नाईक यांनी पंधरा मिनिटात पोलिसांनी आम्हाला रस्ता खाली करून दिला नाही तर आम्ही आमची ताकद दाखवून देऊ, आम्ही आतमध्ये घुसू असं म्हटलं. त्यावर राणे समर्थक आणखीनच संतापले आणि दोन्ही बाजूच्या कार्यकर्त्यांमध्ये हाणामारी झाली. राड्यानंतर Aditya thackeray प्रतिक्रिया देताना म्हणाले की मला वाटतं हे दुर्दैवी आहे, हा बालिशपणा आहे. आम्ही येत असताना कुठल्या तरी एका कॅमेरामॅनला धक्काबुक्की झाली आणि त्यापासून हा सर्व प्रकार सुरू झाला. मी आमच्या कार्यकर्त्यांना सांगितलेलं की महाराजांच्या किल्ल्यामध्ये आपण तरी राजकारण करायचं नाही, म्हणूनच मी इथे सगळ्यांना अडवून धरलाय. या बालिशपणात मला पडायचं नाही. काही बालबुद्धीवाले नेते इकडे आले होते, उंची इतकीच त्यांची बुद्धी आहे, त्यांना वाटत असेल पण आम्ही कोंबड्या वगैरे आणलेल्या नाहीत, अशी खोचक टीका Aditya thackeray यांनी नाव न घेता केली. तसंच आपल्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न झाला असा गंभीर आरोपही त्यांनी केला आहे. आम्ही तर नीट येत होतो, ही काही लढाई करण्याची जागा आहे का? ही बालबुद्धी अजून किती दिवस सहन करायची असाही आदित्य ठाकरेंनी सवाल केला आहे. त्यांच्या त्या वक्तव्यामुळे राणे समर्थक आणखीनच चवताळले. त्यानंतर त्यांनी राजकोट किल्ल्यात असलेल्या Aditya thackeray यांना आम्ही बाहेर पडू देणार नाही अशी भूमिका घेतली. पण एकीकडे आदित्य ठाकरेंनी संयमी भूमिका घेतली असली तरी राणे समर्थकांनी मात्र एकूणच आक्रमक पवित्रा घेतला होता. पुढे त्या ठिकाणी आदित्य ठाकरेंसोबत विनायक राऊत, अंबादास दानवे, राजन साळवी, विजय वडेट्टीवार आणि राष्ट्रवादीचे नेते जयंत पाटील सुद्धा उपस्थित राहिले. मंडळी, ठाकरे आणि राणे समर्थकांच्या त्या राड्यात आणखी एक विशेष घटना घडली. त्याचं झालं असं, संपूर्ण घटनेचं वार्तांकन करण्यासाठी एबीपी माझा आणि इतरही काही न्यूज चॅनल्सचे रिपोर्टर घटनास्थळी हजर राहिले होते. त्यावेळी नारायण राणे पोलिसांसोबत बोलत होते. त्याचवेळी नारायण राणेंनी एबीपी माझाचा माईक पाहिला आणि आक्रमकपणे त्यांनी तो माईक ओढण्याचा प्रयत्न करून रिपोर्टर सोबत दमदाटी करण्याचा प्रयत्न केला असं एबीपी माझा या वृत्तसंस्थेकडून सांगण्यात येत आहे. मंडळी, खरं तर महाराजांच्या पुतळा अपघात प्रकरणी मालवणमध्ये महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून भरड नाका ते मालवण तहसीलदार कार्यालय असा धडक मोर्चा काढण्यात येणार होता. शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटनाची एवढी घाई का करण्यात आली तसेच या घटनेशी संबंधित सर्व अधिकारी, कंत्राटदार आणि इतर बेजबाबदार यंत्रणेबद्दल या आंदोलनाच्या माध्यमातून सत्ताधाऱ्यांना जाब विचारण्यात येणार होता. पण त्याआधीच मुद्दाम राडा करण्यात आला आणि मूळ भ्रष्टाचाराच्या प्रश्नावरून लोकांचं लक्ष वळवण्याचा प्रयत्न करण्यात आला, असा आरोप आमदार वैभव नाईक यांनी केलाय. दरम्यान बराच काळ दोन्ही बाजूचे कार्यकर्ते मागे हटत नाहीत हे लक्षात आल्यावर राजकोट किल्ल्याच्या परिसरात पोलिसांची अतिरिक्त कुमक मागवण्यात आली. त्यानंतर पोलीस दलातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी राणे आणि ठाकरे अशा दोन्ही गटाच्या नेत्यांची समजूत काढली. यानंतर राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी narayan rane आणि निलेश राणे यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न केला. तेव्हा निलेश राणे यांनी दहा फुटांचा रस्ता सोडलाय, त्यांनी जावं असं सांगितलं. त्यानंतर aditya thackeray यांनीही सामोपचाराची भूमिका घेत एक पाऊल मागे घेत राजकोट किल्ल्यातून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. म्हणजे बारा वाजल्यापासून तब्बल दीड तासानंतर बरोबर एक वाजून तीस मिनिटांनी aditya thackeray किल्ल्याबाहेर पडले. त्यावेळी दोन्ही गटाच्या कार्यकर्त्यांनी एकमेकांविरुद्ध कोंबडी आणि पेंग्विन अशी जोरदार घोषणाबाजी केलीच. तसंच किल्ल्यातून बाहेर पडताना aditya thackeray हे जेव्हा निलेश राणे आणि त्यांच्या समर्थकांसमोर आले तेव्हा आदित्य ठाकरेंनी अचानक जय भवानी जय शिवाजी हर हर महादेव अशा घोषणा दिल्या. त्यामुळे शिवसैनिकांच्या अंगातही जोश संचारला आणि त्यांनीही राणे समर्थकांच्या दिशेने पाहत जोरदार घोषणा द्यायला सुरुवात केली. हा संपूर्ण राडा सुरू असताना aditya thackeray, विनायक राऊत, राजन साळवी, अंबादास दानवे, वैभव नाईक हे ठाकरेंचे नेते शेवटपर्यंत उभे होते. राड्यानंतर आदित्य ठाकरेंनी माध्यमांना अशी प्रतिक्रिया दिली की पंतप्रधानांना खुश करायचं, त्यांच्याकडून कार्यक्रम करून घ्यायचा, यासाठी पुतळ्याचं अनावरण लवकर झालं आहे का? काल एक निर्लज्ज मंत्री इथं आले आणि यातून चांगलं काहीतरी करू असं म्हणाले, म्हणजे याच्यातूनच अजून पैसे कमवायचे आहेत. यांना मंत्री म्हणून फिरताना लाज वाटली पाहिजे. तुम्ही असताना या पुतळ्याचं अनावरण झालं होतं. स्टॅच्यू ऑफ लिबर्टी यापेक्षा जास्त वारस सहन करतो, मग तुमच्या मनात महाराजांबद्दल इतका द्वेष का, अशी विचारणा आदित्य ठाकरेंनी केली आहे. तसंच विरोधी पक्षनेते असलेले काँग्रेसच्या विजय वडेट्टीवार यांनीही भाषणातून सरकारवर जोरदार टीका केली. आणि पुढे राड्यानंतर केंद्रीय मंत्री व खासदार असलेल्या narayan rane यांनी पत्रकार परिषद घेतली. त्यावेळी त्यांना राड्याबद्दल विचारण्यात आलं तेव्हा narayan rane म्हणाले, आम्ही काहीही केलं नाही, आम्ही राजकोट किल्ल्यावर पाहणी करण्यासाठी गेलो होतो. आम्ही खाली येत असताना ते वर किल्ल्यावर जात होते तेव्हा त्यांचे लोकच आमच्यावर अंगावर आले. आम्ही काहीच केलं नव्हतं. आम्हाला काही करायचं असतं तर आम्ही चिरीमिरी करत नाही हो, एकही पोचू शकला नसता घरापर्यंत.
तुम्हाला आमचा इतिहास माहिती नाही का, असं म्हणत narayan rane यांनी विरोधकांना तंबी दिली. ते पुढे म्हणाले, aditya thackeray म्हणतात आमच्यामुळे राजकोट किल्ल्यावर राडा झाला, पण राड्यामुळेच शिवसेना नावारूपाला आली. तेव्हा aditya thackeray शेंबडा होता, उद्धव ठाकरेंनाही काही माहिती नव्हतं. पुढे त्यांनी उद्धव ठाकरेंना टार्गेट केलं. ते म्हणाले, uddhav thackeray आम्हाला शिवद्रोही म्हणतात, यांच्यासाठी शिवसेनेच्या जन्मापासून छत्रपती शिवाजी महाराज आणि हिंदुत्व हे म्हणजे पैसे कमावण्याचं साधन आहे. uddhav thackeray यांनी आजपर्यंत एकतरी पुतळा उभारलाय का? त्यांना शिवाजी महाराजांविषयी बोलण्याचा नैतिक अधिकार नाही, त्यांना बोलता येत नाही, शिव्या घालण्यापलीकडं त्यांना काहीच करता येत नाही. uddhav thackeray यांनी अडीच वर्षांच्या मुख्यमंत्री पदाच्या काळात कोकणसाठी काय केलं, कोकणातील किती लोकांना त्यांनी नोकऱ्या दिल्या, किती प्रकल्प आणले, किती पूल बांधले, असा सवाल narayan rane यांनी उपस्थित केला. दरम्यान त्यांच्या चिरीमिरी राड्याच्या वक्तव्याला खासदार सुप्रिया सुळे यांनी प्रत्युत्तर दिलं. त्या म्हणाल्या, कायदा आणि सुव्यवस्था काय करत आहे तिथं, पोलीस यंत्रणा काय करत आहे, पोलिसांची यंत्रणा आहे ना तिथं, आमचे सर्व नेते जाणार हे आधीच सर्वांना माहिती होतं. जयंत पाटील यांच्यासोबत तिथले स्थानिक नेते तिथे जाणार होते ते माहिती होतं ना, त्यांनी काल दिवसभर माध्यमांनी सांगितलं होतं. मग सरकारचं इंटेलिजन्स काय करत आहे? गृहमंत्र्यांनी शांततेचं अपील केलं पाहिजे. मी बारामतीत आहे, मला जास्त काही माहिती नाही नेमकं काय सुरू आहे, पण माझी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना विनंती आहे की त्यांनी सर्वांना अपील केलं पाहिजे, शांतता राखून त्यातून मार्ग काढला पाहिजे. आमचे नेते जाणार हे कालच सर्वांना माहिती होतं, मग पोलीस आणि बाकीची यंत्रणा काय करत होती? आमच्या सर्व नेत्यांची सुरक्षितता आणि जबाबदारी महाराष्ट्र सरकारची आहे. आमच्या कोणत्याही नेत्यांच्या केसाला धक्का बसला तर बघा काय होतं, जे घडलं ते अतिशय चुकीचं आहे, असं म्हणून सुप्रिया सुळे यांनी फडणवीसांना या प्रकरणी लक्ष घालण्यास सांगितलंय. आता ठाकरे विरुद्ध राणेमध्ये असलेल्या या राड्याचे महाराष्ट्राच्या राजकारणात अजून काय पडसाद उमटणार, हा खरंच स्मारक बांधणीत झालेल्या भ्रष्टाचाराच्या मूळ प्रश्नावरून लक्ष वळवण्याचा प्रयत्न होता का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.